महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी काँग्रेस नेतृत्वावर निशाणा साधलाय. सुजात आंबेडकर म्हणाले, आजकाल काँग्रेस वंचित आघाडीने उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर राजकारण करत आहे. पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे कठपुतली बनले आहेत. खरं तर राहुल गांधी राजकीय काम चालवत आहेत, असा सनसनीखेज आरोप देखील त्यांनी यावेळी केलाय. आज सोलापूर शहरात वंचित बहुजन आघाडीने सदुसष्ट लाख वाढलेल्या मतदानाविरोधात जनआक्रोश मोर्चा काढला होता. यावेळी त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधला. देशातील ईव्हीएम घोटाळा ही वंचित आघाडीची मागणी होती. त्याच मुद्द्यावर राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले आहे, ज्याचे उत्तर आजपर्यंत मिळालेले नाही. याचे कारण म्हणजे काँग्रेसचे स्क्रीन पार्टी अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे कठपुतली बनले आहेत. प्रत्यक्षात राहुल गांधी कारभार चालवत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली.
आंबेडकरांनी जानेवारी सोळा जानेवारीला पत्र लिहिलं होतं एस ह्यांना मल्लिकार्जुन खरगेंना, जे अध्यक्ष आहेत. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की त्यांचा अध्यक्ष असा मुखवटा म्हणून बसलेत तिकडे. खरे भूमिका ज्या आहेत त्या राहुल गांधी घेत आहेत आणि मल्लिकार्जुन खरगे काहीच बोलत नाही आहेत. तर खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहितो, त्यांना आम्ही त्यांच्याकडनं एक उत्तर तरी अपेक्षित ठेवतो. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मल्लिकार्जुन खरगेंना साईडला दाबून राहुल गांधींना एकतर्फा पक्ष चालवला असल्यामुळे त्यांनी हा मल्लिकार्जुन खरगेंकडनं, त्यांच्या पक्षातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांकडनं हा इश्यू हायजॅक केला आहे आणि त्यांनी एक पत्र लिहिलं आहे. पण जसं तुम्हाला कळतंय की पत्रानंतर काही नाही झालं. पत्रानंतर काय झालं तर सरकारने आदेश दिला की पंचेचाळीस दिन दिवसामध्ये सगळा एव्हिडन्स डिस्ट्रॉय करा. आता म्हणजे तुम्ही चिटिंग बघा कुठल्या लेवलवरती होती. आम्ही एका बाजूला म्हणतोय की आम्हाला पुरावे द्या, आम्हाला माहिती द्या, आणि सरकार दुसऱ्या बाजूला म्हणते की नाही, पुरावे नष्ट करा पंचेचाळीस दिवसामध्ये. म्हणजे एका बाजूला इकडचं इलेक्शन कमिशन हे पण म्हणतंय की आम्ही तुम्हाला डेटा देणार नाही, आणि आतमधल्या आतमध्ये बाकीच्यांना म्हणताय की पुरावे नष्ट करा. म्हणजे हे कुठपर्यंत षडयंत्र गेलं याचा तुम्हाला अंदाज येतच असेल.